याच्यावर आहे ना आतापर्यंत खूप ऍक्सिडेंट झालेले स्पीड ब्रेकरवर आम्ही पाहिले रिक्षावाल्यांनी. आणि लोडिंग गाडी बघा सर, हे स्पीड ब्रेकर चढायला खूप त्रास होतो, एका दिवशी एखाद्याचा जीव जाईल.
नाशिक शहरात गतिरोधक हटवा अशी मागणी जोर धरू लागली आहे. नाशिक शहरामध्ये ठिकठिकाणी रस्त्यावर गतिरोधक बसवण्यात आले. गतिरोधक टाकण्यामागचा उद्देश अपघात होऊ नये असा समजला जातो, परंतु आता नाशकात यामागचा उद्देश अपघात व्हावेत असाच आहे की काय असं म्हणण्याची वेळ नाशिककरांवर आली आहे. नाशिक शहरात स्मार्ट सिटी अंतर्गत काम सुरू आहे, त्यामुळे ठिकठिकाणी रस्त्यावर महापालिकेकडून गतिरोधक टाकण्यात आले. गतिरोधक नव्हते तेव्हा अपघातात अनेकांना आपला जीव गमवावा लागलाय. या गतिरोधकांमुळे वाहनांचा वेग कमी झालाय, परंतु झेब्रा क्रॉसिंग असताना समोर गतिरोधकावरून वाहन जात असेल तर मागच्या वाहन चालकाने आपला वेग कमी करायचा असतो, मात्र असे होताना दिसत नाही. याउलट गतिरोधक हटवा ही मागणी आता जोर धरते. चालकांनी वेगावर नियंत्रण ठेवायला हवे असं देखील बोललं जात आहे.
याच्यावर आहे ना आतापर्यंत खूप ऍक्सिडेंट झालेले स्पीड ब्रेकरवर आम्ही पाहिले रिक्षावाल्यांनी. आणि लोडिंग गाडी बघा सर, हे स्पीड ब्रेकर चढायला खूप त्रास होतो, एका दिवशी एखाद्याचा जीव जाईल. आता डिस्टन्स पाहिलं का, सात ते सात फूट आहे, गाडी रिव्हर्स येते, मोठी लोडिंग गाडी. आता ही गाडी अटकली आहे सर, बघा तुम्ही आता. हे जेवढे शिकलेत ना तेवढे उकलेत अधिकारी. हे असे कुठल्या नियमाने बनवले? एक तर स्टेपर तुम्ही मोठे द्या, हे छोटे छोटे तीन स्टेपर दिल्यामुळे लोकांचं नुकसान होतंय. असं बघा, हे ना थोडं उंच करायला पाहिजे. आणि हे छोटे असल्यामुळे ना गाड्या लोडिंग गाड्या चढत नाही. आता एक दिवस एक महिला पडली आहे शिवाजीनगरची, तिच्या हाताला लागलंय, वाईट पट्टी नाही इथं, व्यवस्थित दिसत नाहीये. तुम्ही स्पीड लिमिट वगैरे ठेवा, पाठी लावा तेवढ्या ठिकाणी काहीतरी करा आणि स्पीड ब्रेकरची सुधारणा केली पाहिजे. आता हे असं एखाद्याचं नुकसान होतं ना, त्याच्याबद्दल सिग्नल बसवा किंवा काहीतरी तुम्ही वेगळं करा, किंवा स्टेपर येत नाही छोटे करा, एक सिंगल ठेवा. जसं आता गोविंदनगरच्या रोडला केलेलं आहे पा, तिथं गाडी चढायला त्यांनी स्लो पण होते आणि असे ऍक्सिडेंट पण होणार नाही. हो दोन मिनिटं दादा, हे असं रोजचे घडताय. किती डिस्टन्स आहे बघा सर तुम्ही आता. असं काही नाही गाडी खेटून चालते, गाडी खूप रिव्हर्स येते. स्मार्ट सिटीला जसं बनवले आहेत ना उंच त्या शेप तसं स्पीड ब्रेकर बनवा साहेब. म्हण हे जेवढे आहेत ना, एक तर हायवेला स्पीड ब्रेकर नाही पाहिजे. एका का याच्यात म्हणतात की रस्ता लवकर प्रवास झाला पाहिजे लोकांचा, आणि त्याच्यात हा त्रास खूप होतोय लोकांना. जर गरोदर महिला जर एखादा फास्ट घेऊन आला ना, तिचा जीव जायला बसला, एवढे बेकार स्पीड ब्रेकर आहे.
आणि स्पीडमध्ये चालणाऱ्यांचा काय?
स्पीडमध्ये चालणाऱ्यांनी कंट्रोल ठेवलं पाहिजे किंवा स्पीड- तुम्ही कॅमेरा ठेवा तुमची सिस्टम ते तुम्ही मोठे जरी स्टेपर बनवले तरी स्पीड कमी होणार आहे.
सातपूर त्र्यंबकेश्वर महामार्गावर अनेकांना आपला जीव गमवावा लागलाय. मागील काही वर्षांपासून या ठिकाणी गतिरोधक टाकण्यात यावे अशी नागरिकांची मागणी होती. त्यानंतर प्रशासनाला जाग आली आणि गतिरोधक टाकण्यात आले. आता पुन्हा गतिरोधक छोटे मोठे करायचं काम सुरू आहे. महापालिकेने एका वेळी योग्य निर्णय घेऊन काम केले पाहिजे. महापालिकेत प्रशासकीय राजवट लागू झाल्यापासून आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी परिस्थिती पाहायला मिळते. नाशिक शहरातील सीबीएस जवळ स्मार्ट सिटी अंतर्गत ज्या पद्धतीनं गतिरोधक टाकण्यात आले आहेत अशा पद्धतीनं सातपूर त्र्यंबक महामार्गावर देखील गतिरोधक टाकावे अशी मागणी आता नाशिककरांकडून केली जाते. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर आंधळे.